क्रांतीचे गाणे. कुणी पूजिले शारदेला, कुणी पूजिले शारदेला मानुनी देवता विद्येची, कुणी रेखिली अक्षरमुद्रा घेऊनी नाम गणेशाचे. कुणास वाटे धर्म मोठा, कुणी पायीतसे जातीपाती, पण अंधारलेल्या नशिबी आमच्या कुणी पेटवली ज्योत ज्ञानाची. स्मरण करूया आज सयेत्या, स्मरण करूया आज सयेत्या क्रांती ज्योती सावित्रीचे, क्रांती ज्योती सावित्रीचे. झेललीस अंगावरती दगड गोटे शेण आणि माती, झेललीस अंगावरती दगड गोटे शेण आणि माती, भिडलीस नेटाने इथल्या पुरुष सत्ताक समाजाशी. तू नसतीस तर नशिबी आमच्या असते चूल आणि मूल, तू नसतीस तर नशिबी आमच्या असते चूल आणि मूल, तोडू न शकलो असतो जाचक बंधनांचे हे पूल. कधी विधवा तर कधी कुमारी पडली अत्याचाराला बळी, तूच सांभाळ केलास तयांचा सोडून स्वतःच्या सुखाची शिदोरी. ध्यास घेतलास सबलीकरणाचा, महिलांच्या सन्मानाचा, ज्योतिबांच्या विचाराचा आणि समाजाच्या परिवर्तनाचा. सावित्री, सावित्री तू केलंस तुझं काम शिक्षण देऊन महिलांना, तोडलीस चौकस चौकट आणि रूढींची, मुक्त केलंस सगळ्यांना. पण सावित्रीच्या लेकीनो आता तुमचं काम उरलं आहे, पण सावित्रीच्या लेकीनो आता तुमचं काम उरलं आहे. टाका पाऊल पुन्हा नव्याने करून निश्चय समतेचा, बांधा पूल मानवतेचा, पाडून भिंती विषमतेच्या. फडकवू झेंडा विवेकाचा सोडून भीती परंपरांची, फडकवू झेंडा विवेकाचा सोडून भीती परंपरांची, विज्ञानाची कास धरुनी करू संगत नव्या ज्ञानाची. गाऊ गाणे पुन्हा क्रांतीचे, गाऊ गाणे पुन्हा क्रांतीचे, साऊचे आणि ज्योतीचे, घेऊ पताका खांद्यावरती सत्य शोधण्या समाजाचे, सत्य शोधण्या समाजाचे. धन्यवाद.